नमस्कार, मी प्रदीप वाडेकर सादर करीत आहे मावळवार्ता. पाहूयात लोणावळा नगर परिषदेच्या एक पेड माँ के नाम या उपक्रमाची सविस्तर बातमी, पण अल्पशा विश्रांतीनंतर.
संजय फ्लावर मर्चंट यांचे साईराज सुगंधालय. लग्न समारंभ, वाढदिवस व इतर कोणत्याही समारंभासाठी विविध आकर्षक व भव्य स्टेज डेकोरेशन आणि गेट डेकोरेशन, तसेच लग्न कार्यात वर व वधूच्या गाड्यांची सुरेख सजावट साठी प्रसिद्ध साईराज सुगंधालय. आणि सर्व प्रकारचे पूजा साहित्य, गणेश मूर्ती, देवांची वस्त्रे, पूजेची भांडी, विविध प्रकारच्या माळा, हार, फुले, बुके आणि सुगंधी अगरबत्ती मिळण्याचे एकमेव ठिकाण साईराज सुगंधालय. आपल्या समारंभाची शोभा वाढविण्यासाठी सर्व डेकोरेशनच्या ऑर्डरसाठी आजच संपर्क करा. साईराज सुगंधालय, प्रोप्रायटर संजय मोरे व राजेंद्र मोरे, शॉप नंबर सहा, नगरपालिका हॉस्पिटल समोर, भांगरवाडी, लोणावळा.
एक पेड माँ के नाम अमृत आणि D A Y N U L M Lonavala नगर परिषद यांच्या संयुक्त विद्यमाने झाडे लावा झाडाचं संगोपन करा या उपक्रमाला नुकतीच सुरुवात करण्यात आली आहे. अमृत आणि D A Y N U L M Lonavala नगर परिषद यांच्या विद्यमाने कृती संगम अंतर्गत बचत गटांच्या महिलांनी झाडे लावणे आणि झाडे संगोपन करण्याच्या कार्यक्रमाला त्याच्या पहिल्या टप्प्याला सुरुवात झाली आहे. खंडाळा तलावाच्या बाजूने झाडे लावण्याच्या बाबतीत हिरकणी बचत गटांच्या महिलांकडून झाडे लावण्याबाबत सर्वेक्षण करण्यात आले. यावेळी कर निर्धारण अधिकारी विद्या कारचे, शहर अभियान व्यवस्थापक दिलीप गायकवाड, उपजीविका केंद्राच्या संगीता पवार, सीमा पवार, संगीता वीरभद्रे, पूजा राठोड तसेच हिरकणी बचत गटाच्या अध्यक्षा अश्विनी काकडे तसेच अन्य आठ महिला या ठिकाणी उपस्थित होत्या. यावेळी शहर अभियान व्यवस्थापक दिलीप गायकवाड यांनी अमृत कृती संगम अभियानाची माहिती दिली. मावळ तालुक्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी मावळ वार्ताच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका आणि फेसबुकला फॉलो करा. धन्यवाद.